कोणतेही पारायण सात दिवसांचे का करावे? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र किंवा स्वामी समर्थांच्या पोथीचे पारायण किंवा इतरही कोणते पारायण करायचे तर ते सातच दिवसात का करावे याचे उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखीच वेगळी माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. पारायण सात दिवसांचे का करावे? पुष्कळ लोक असा प्रश्न विचारतात की श्री गुरुचरित्र किंवा नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण सात दिवसातच का करावे? आम्ही रोज थोड्या ओव्या वाचल्या तर चालणार नाही का? या प्रश्नाचे उत्तर असे आहे की रोज थोड्या ओव्या वाचण्यास गैर काहीच नाही. अकरणास मंद करणे श्रेया ही म्हण प्रसिद्धच आहे. परंतु सात दिवसांच्या पारायणाचे महत्त्व काही वेगळेच आहे. ते एक दिवसाच्या किंवा तीन दिवसांच्या पारायणात येत नाही. या संदर्भात तासगावचे कैलासवासी श्री रा वे कुलकर्णी उर्फ आनंद घनराम यांनी दिलेले उत्तर लक्षात ठेवण्यासारखे आहे. ते लिहितात, नुसत्या पारायणापेक्षा सप्ताहाच्या अनुष्ठानात काही विशेष हेतू असतात. ते हेतू कोणते ते आपण बघूया. एक, संकल्प कर्मनिश्चय. याप्रमाणे कार्यपूर्तीला आपला मनोनिश्चय मदत करतो. हा इतका निश्चय नुसत्या पारायणात असत नाही. दोन, सप्ताहात जो व्रतस्थपणा असतो तो नित्याच्या पारायणात कोणी पाळत नसतात. व्रतस्थपणे राहिल्याने एक प्रकारची शक्ती उत्पन्न होते. तीन, सप्ताहात बहुधा दिवसाचा सर्व वेळ त्यातच खर्ची पडतो. तसा नित्याच्या पारायणात फारच थोडा वेळ त्या कार्यात व बाकीचा आपल्या संसारात जातो. तसेच वार सात आहे. वर्ण म्हणजेच प्रकाशवर्ण रंग हेही सातच आहे. व्याहती सातच आहे. पाताळे सात व स्वर्गही सात आहे.
श्री आनंद घनराम यांनी केलेला हा खुलासा कुणालाही पटण्यासारखाच आहे. यासाठीच एक किंवा तीन दिवसांचे पारायण केवळ नाईलाज किंवा वेळेअभावी करण्यास हरकत नाही. तथापि अशा पारायणात खरे तर मनाची एकाग्रता नीट सांभाळता येत नाही, कारण शरीराला तशी सवय नसते. त्यामुळे एक दिवसाचे पारायण करताना शरीराला ताण येतो व काही वेळा तर केव्हा हे पारायण संपते असा विचारही मनात येऊन जातो. यासाठीच सप्ताह पद्धतीने वाचन करणे हाच उत्तम मार्ग होय. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.